स्वामींना आईनी छान असा नैवेद्य बनवला आहे. दही भात आहे, काकडीची कोशिंबीर आहे. अभिषेकनी आज स्वामींना पेढे आणलेत गुरुवार असल्यामुळं. आज अभिषेक स्वामींची छोटी मूर्ती घेऊन गेला, तर आज तो पेढे घेऊन आला होता. तर अभिषेकला सुद्धा स्वामी खूप छान नैवेद्य. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे कोल्हापुरी धपाटी आणि ठेचा, तर हा फक्त आपल्याकडेच भेटतो. बत्तीस शिराळा, कोल्हापूर, सांगली, त्याला धपाटी म्हणतो आपण. धपाटी, ठेचा, दही, त्याच्यानंतर बेसन पोळी केली, स्वामींना पापड तळलेला आहे. तसंच बाळूमामांची मूर्ती बुक झालेली आहे, तर ताईंच्या बाळूमामांच्या मूर्तीची सुद्धा आज पूजा केलेली आहे. तर खूप छान वाटतं घरात वातावरण एकदम प्रसन्न वाटतं बरं का. आणि खरंच म्हणजे घरातलं वातावरण आहे ते मंगलमय वाटतं. तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे की अक्कलकोटला गेलं, अक्कलकोटवरून आलो, त्याच्यानंतर स्वामींची नैवेद्य वगैरे. आणि कसं असतं कुठेही गेलं तरी पण स्वामी माऊली आपली वाट बघतात किंवा स्वामी सोबत नेहमीच असतात, त्यात काही वाद नाही आहे. पण स्वामींची काळजीसुद्धा बघा आमचे नातेवाईक म्हणजे आमची आई, आमचे नातेवाईकसुद्धा घेतात. तर आई आल्यापासून सगळ्यांना वेगवेगळं खायला काहीतरी घरामध्ये बनवलं जातं आहे, वेगवेगळा पदार्थ खायला मिळतो आहे सर्वांना, ह्याचा खूप आनंद आहे. तर तुम्ही परवा बघितलं की त्यांनी झुणका आणला होता, म्हणजे जैनी झुणका, त्याच्यानंतर भाकरी आणली होती, ठेचा, बरंचसंच काही काही घेऊन आली होती, खरडा. तर आजसुद्धा स्वामींसाठी तिने असा स्पेशल बेत केलेला आहे. तर आता माऊली आमचे गोड गोड जेवण करणार आहेत. तर स्वामींचं अक्कलकोटमध्ये खूप छान असं दर्शनसुद्धा झालं बरं का, आणि खूप बरं वाटलं आणि खरंच साक्षात माऊली भेटले. स्वामी बघा पेढा अभिषेकचा. स्वामी म्हणजे आपल्या घरातले एक व्यक्तीच आहेत. तर आमच्या घरात जे येणारे पाहुणे आहेत ते पण अगदी स्वामींवरती खूप भरभरून प्रेम करतात. तुम्ही सुद्धा स्वामींची अशी छान भक्ती करा, स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही सुद्धा स्वतःला पूर्ण वाहून घ्या, कारण स्वामी म्हणजे आपली आई. आता तुमचे दादा नेहमी म्हणतात कोणी नसलं म्हणून काय झालं, आपली आई आणि आपले वडील म्हणजे स्वामी. आणि दादासुद्धा खूप खुश आहेत, कारण दादांनासुद्धा कोल्हापुरी तडका, कोल्हापुरी जेवण खायला मिळते. आणि नशीब चांगलं आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपली अशी नाती असावीत की ज्यांना आपली काळजी आहे, आपल्याबद्दल प्रेम आपुलकी वाटते आणि आपल्यासाठी ते येतात आणि आपल्यासाठी खूप काही गोष्टी करतात. तर ते आल्यापासून बघा आम्हाला एक खूप मोठा आधार झाला आहे, कारण आम्हाला सामान वगैरे आणता येते, जाता येते बाहेर, पूर्ण घर सांभाळते, घरावरती लक्ष ठेवते. आणि कसं असतं की ती लांब आहे म्हणून, जवळ असती ना तर त्यांचा सपोर्ट खूप मोठा झाला असता. कारण बत्तीस शिराळा पुणे खूप मोठं अंतर आहे. पप्पा शाळेत असल्यामुळं तिला वेळ भेटत नाही.
नाहीतर तीसुद्धा राहिली असती, कारण आपलं माणूस घरात असणं कधी पण चांगलं. तर आम्ही नाही तर सगळ्यांकडून कामं करून घेतली तिने घरी, जसं की पॅकिंगचं काम करायला स्टाफ आहे, जसं की आपल्याकडे कामाला दुसरे ताई येतात. तर कसं असतं, आपलं माणूस आपल्या घरात असलं की आपल्याला एक आधार वाटतो किंवा आपण बिनधास्त जाऊ शकतो. तर स्वामींना तिने आल्यापासून काय काय भरपूर बनवून सर्वांना काय काय बनवून खायला घालते. सकाळी पण हरभऱ्याची भाजी केलती, आपल्याकडे वाळलेल्या हरभऱ्याची भाजी माहिती आहे तुम्हाला करतात. त्याच्यानंतर भाकरी केलती, छान पिठलं वगैरे, मस्त स्वयंपाक. म्हणजे मला स्वयंपाकाला सध्या सुट्टी आहे, कारण घरामध्ये कोल्हापूरचं जेवण जास्त आता बनायला लागले, कोल्हापुरी तडका जास्त होतोय, धपाटी आळूवडी वगैरे. तर तुम्हीसुद्धा स्वामींना असं छान छान जेवण बनवून स्वामींनासुद्धा घाला, तुम्हीसुद्धा खा, सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा. आता आम्ही अक्कलकोटवरून आल्यामुळं सगळेजण खूप थकलेत, तेव्हा आराम तर होत नाही. तुमच्या सर्वांच्या ऑर्डर राहिली असतील, रिप्लाय राहिला असेल तरीसुद्धा त्याच्याबद्दल माफ करा, कारण आम्ही माऊलींना भेटायला गेल्यामुळं तुमच्या रिप्लाय राहिलेत. पण पुन्हा एकदा तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा, सर्वांना रिप्लाय मिळेल, कारण आम्ही बाहेर गेलो की सिस्टम बंद असतं. तर पुन्हा एकदा तुम्हाला रिप्लाय मिळेल. बऱ्याच त्यांचं ज्यांचं कुरिअर मिळाले त्यांनी व्हिडिओ वगैरे पाठवला आहे, रिव्ह्यू पाठवला आहे. तुम्हाला मी नेहमी एक गोष्ट सांगत असते की जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला रिव्ह्यू देता, व्हिडिओ पाठवता ओपनिंगचं, तेव्हा तेव्हा तुमचा नंबर, ॲड्रेस लिंक होऊ देऊ नका, कारण त्याचा गैरफायदा घेणारे अनेक लोक आहेत. तुमचा ॲड्रेस, तुमचे नंबर, मागच्या वेळी कसं असंच आपल्या विरुद्ध खूप काही कांड करण्याचा प्रयत्न केला एका लेडीजने, तुमचे नंबर घेतले, तुम्हाला मेसेज केला, खूप काही गोष्टी झाल्या. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या. ओपनिंगचा व्हिडिओ जेव्हा बनवाल तेव्हा तुमचा नंबर, ॲड्रेस दिसू नये, ॲड्रेस नंबर काढा, त्याच्यानंतरच तुम्ही ओपनिंगचा व्हिडिओ बनवा. तर आजचा बेत कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब नक्की चॅनलला करा. तसंच उद्या खूप छान असं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. उद्या सगळ्या अगरबत्त्या, धूप सगळे अवेलेबल आहेत आणि काही नवीन प्रोडक्शन पण आपल्याकडं आलेलं आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर बाळूमामासुद्धा ताईच्या घरी लवकरच विराजमान होणार आहेत.